संपूर्ण कोकण किनारपट्टी आता सिडकोच्या ताब्यात जाणार आहे. महायुती सरकारनं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच कोकण विभागातील या क्षेत्रासाठी विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून सिडकोची नियुक्ती केली आहे. यावर खासदार विनायक राऊत यांनी केलेल्या टीकेला मंत्री केसरकरांनी उत्तर दिलंय. त्यामुळे आता सिडकोवरून कोकणात राजकीय शिमगा पाहायला मिळाला.
त्यांना जर शक्य झालं तर ते सगळ्याचीच होळी करतील, कारण लवकरच शिमगा येणार आहे. काहीच करायचं नाही, कोकणाचा विकास करायचा नाही, फक्त होळीचा सण साजरा करत राहायचं, ही अपेक्षा विनायक राऊतांसारख्या चांगल्या कार्यकर्त्यांकडून नाही. त्याच्यामुळे त्यांनी पॉझिटिव्ह व्हायला शिकावं. आणि आपल्याला माहिती आहे की सिडको नुसतं प्लॅनिंग करणार नाहीत, तर त्याला पहिल्या टप्प्यामध्ये 500 कोटी रुपयाची तरतूद ही शासनाने केली आहे आणि जेवढे पैसे लागतील, समजा 5000 कोटी लागले तर 5000 कोटी उभे केले जातील आणि कोकणाचा विकास केला जाईल, याची मी आपल्याला खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.